आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 50 मराठी सुविचार, जे की दररोज शाळेमध्ये परिपाठामध्ये सांगितलेले जातात. 1 नंबर, विचार बदला, जग बदलेल. आजचा दिवस तुमचा आहे, त्याचा पुरेपूर उपयोग करा. ध्येय मोठे ठेवा आणि कठोर परिश्रम करा. वेळेला महत्त्व द्या. वेळ निघून गेल्यावर परत येत नाही. शिकायला कधीही उशीर होत नाही. सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. प्रत्येक अपयशातून काहीतरी शिका. माणुसकी सर्वात मोठा धर्म आहे. आपल्या चुकांमधून शिका आणि पुढे वाढा, पुढे चाला. शांत मनाने विचार करा, योग्य मार्ग सापडेल. स्वतःवर विश्वास ठेवा. प्रयत्न कधीही सोडू नका. ज्ञान ही शक्ती आहे. एक चांगली सुरुवात म्हणजे निम्मे काम झाले. दुसऱ्यांना मदत करण्यात आनंद आहे. सत्य नेहमी कडू असते, पण तेच अंतिम असते. संयम ठेवा, फळ नक्की मिळेल. आरोग्य ही खरी संपत्ती आहे. साधे जीवन जगा आणि उच्च विचार ठेवा. प्रेमळ स्वभाव सर्वांना आवडतो. भूतकाळ विसरा, भविष्याचा विचार करा. प्रत्येक क्षणाचा आनंद घ्या. निसर्गाच्या सानिध्यात शांती मिळते. प्रामाणिकपणा सर्वोत्तम धोरण आहे. बोलण्यापूर्वी विचार करा. कृतीतून मोठे व्हा. लहान गोष्टीमधून आनंद शोधा. नेहमी काहीतरी नवीन शिकण्याचा प्रयत्न करा. आपल्या संस्कृतीचा आदर करा. वेळेचं नियोजन महत्त्वाचं आहे. सकारात्मक लोकांच्या संगतीत राहा. टीकाकारांना धन्यवाद द्या, ते तुम्हाला सुधारण्याची संधी देतात. स्वतःला कधी कमी लेखू नका. आत्मविश्वास यशाची पहिली पायरी आहे. आपल्या कामावर प्रेम करा. बदलासाठी नेहमी तयार रहा. भूतकाळातील चुकांमधून धडा घ्या. वर्तमानावर लक्ष केंद्रित करा. भविष्याची योजना करा. नेहमी हसत रहा. माफ करायला शिका. कृतज्ञता व्यक्त करा. नम्रता मोठी असते. संवाद महत्त्वाचा आहे. सहकार्य जीवनात आवश्यक आहे. त्याग करण्याची तयारी ठेवा. दृढनिश्चय महत्त्वाचा आहे. सकारात्मकता जीवनाला नवी दिशा देते. जीवन एक सुंदर प्रवास आहे, त्याचा आनंद घ्या. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.